बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
छत्रपती शिवाजी महाराज की
अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटनेचा स्तुत्य उपक्रम, दीपावलीचा पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आज माहुली किल्ला येथे अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने लावण्यात आला. यावेळी केंद्रीय महासचिव शरद फरडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर विशे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख प्रवीणभाई कदम, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष निलेश विशे, दामोदर चौधरी, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष दिनेश शेलार, शहापूर तालुका अध्यक्ष प्रसाद भोईर, शिवभक्त गौरव वेखंडे, सचिन विशे, सुयोग चौधरी उपस्थित होते. अखिल भारतीय छावा संघटना महाराष्ट्र राज्य शहापूर तालुक्याच्या वतीने आज दीपावलीचा पहिला दिवा माहुली किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत आपण आज इथे आलेले आहेत, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत. छत्रपती शिवरायांनी आज छत्रपती शिवराय जर नसते तर आपण सण उत्सव हे साजरेच केले नसते. म्हणून दीपावलीतला पहिला दिवा हा छत्रपती शिवरायांना हे संकल्पना भाऊसाहेबांनी मांडली आणि ते आपण अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटनेच्या माध्यमातून आपण किल्ले माहुलीच्या पायथ्याशी छावा संघटनेचे कार्यकर्ते आज आपण हा सोहळा संपन्न केला.
आज या ठिकाणी सह्याद्री छावा संघटनेच्या वतीनं शहापूर तालुका अध्यक्ष प्रसाद भोईर, छावा संघटने जिल्हा अध्यक्ष निलेश विशे, त्याचबरोबर छावा संघटनेचे संपर्क प्रमुख प्रवीणभाई कदम, जिल्हा संपर्क प्रमुख चौधरी सर आणि या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी विशे, शिवभक्त सचिन विशे, याचबरोबर जिल्हा युवा अध्यक्ष शेलार साहेब, याचबरोबर आमचे कांबाड्याचे शिवभक्त विषयबंधू, आज आम्ही सर्व शिवभक्त शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माहुली या ठिकाणी दीपावलीचा पहिला दीप प्रज्वलित करत आहोत.
खऱ्या अर्थाने आज संपूर्ण हिंदुस्थानामध्ये दीपावली मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरी होत असते, परंतु 750 वर्ष या भूमीला गुलामगिरीच्या अंधकारातून जर मुक्त केलं असेल तर ते फक्त छत्रपती शिवरायांनी. आणि त्यांच्या प्रती त्यांचा इतिहास जाज्वल्य तेजत राहावा या भूमिकेतून, या भावनेतून सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात हा उपक्रम घेतलेला आहे. माझी सर्व शिवभक्तांना विनंती असेल की आज आपल्या मंदिराचा जो कळस आहे तो छत्रपती शिवरायांमुळे आहे. आज आमच्या माता भगिनींच्या कपाली कुंकवाचा तिलक आहे तो छत्रपती शिवरायांच्या मुळे आहे. आज आमच्या अंगणात तुळस आहे ती छत्रपती शिवरायांच्या मुलं आहे. तर आपल्या घरी आपण दीप प्रज्वलित करत असताना छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर आपण एक दीप प्रज्वलित करावा. आपली आई, आपली माता बहीण आजही म्हणत असते, इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. तुम्ही आम्ही सर्व बळीचे वंशक आहोत आणि त्या वंशाची विचारधारा, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत काम करायचं आहे. आज या ठिकाणी जरी प्राथमिक स्वरूपात कार्यक्रम असेल तरी पुढच्या वर्षी आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शिवभक्तांना आवाहन करतोय की पुढच्या वर्षी मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवभक्त असतील आणि सर्व शिवप्रेमी संघटना एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपण कार्यक्रम करू. सर्वांना छावा संघटनेच्या वतीनं मी केंद्रीय सचिव शरदजी फरडे आपल्या सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय.